स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
जामखेड शहरातील वार्ड क्रमांक 6 मधील तपनेश्वर गल्ली परिसरात अनेक ठिकाणी नाल्या तुंबल्यानं नाल्याचं पाणी घराघरात घुसलं. तपनेश्वर गल्ली, धर्मयोद्धा चौक परिसर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा परिसर, पोकळे वस्ती, विठ्ठल मंदिर पाठीमागील परिसर आदी भागात पावसाच्या नाल्याचं पाणी घरात शिरल्यानं नागरिकांचं मोठं नुकसान झालं आहे. गेल्या अनेक वर्षापासून मूलभूत सुविधांपासून वंचित असलेल्या या परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. त्यांनी नगर परिषदेला निवेदन देत तातडीनं उपाययोजना न केल्यास आत्मदहनाचा इशारा दिला. अर्जदार गणेश रत्नाकांत कोकणे यांनी दिलेल्या निवेदनात नमूद केलंय की दिनांक 20 मे रोजी झालेल्या पावसामुळे घरात गटार व पावसाचं सांडपाणी शिरलं. सर्व संसारोपयोगी वस्तू पाण्यात भिजल्या. घरातील वस्तू खराब झाल्या, दुर्गंधी येऊ लागली. यापूर्वी अशा घटना वारंवार घडल्या. नगर परिषदेला अनेक वेळा जाऊन नागरिकांनी विनंती केली. प्रत्येक वेळी पाऊस पडला की नाल्याचं व पावसाचं पाणी घरात येतं. नाल्यातील पाणी विल्हेवाट होत नाही. या पाण्यात जीवघेणे जीवजंतू असल्यानं घरातील वृद्ध व लहान मुलांचं आरोग्य धोक्यात आलंय. त्यांनी याआधी नगर परिषदेला अनेक वेळा अर्ज करून तोंडी व लेखी स्वरूपात तक्रारी दाखल केल्या, परंतु त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलंय. आज रोजी भाजपा शहर मंडल अध्यक्ष संजय काशीद यांनी परिसराला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. नगर परिषदेच्या माध्यमातून लवकरच उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलंय. समस्या तातडीने सोडवण्यात यावी, अन्यथा नागरिकांनी कुटुंबासह नगर परिषदेसमोर आत्मदहन करण्याची परवानगी द्यावी, असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. आता नगर परिषद याकडे किती गांभीर्याने लक्ष देते याकडे संपूर्ण परिसराचं लक्ष लागलंय. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 news, Jamkhed.
गटारच नाही, रस्ता नाही, लाईट नाही. आम्ही 35 ते 40 वर्षाला जामखेडमध्ये राहतोय. एकही वर्ष तपनेश्वर गल्लीची मेन रोड आहे, त्याच्या बॅक साईडचा रोड, हा 2 नंबरचा रोड आहे.
नाही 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 नाही, तपनेश्वर इकडं कुठं अमरधामच्या तिकडं. हां, तर त्याच्या बॅक साईडचा 2 नंबरचा जो रस्ता आहे त्या रस्त्याला कसलीही सुविधा नाहीत अद्यापपर्यंत. आणि आम्ही इमानी ईदवारी नळपट्टी घरपट्टी दरवर्षी भरतोय, परंतु सुविधा कसल्याच नाही आहेत. रात्री माझ्या घरात टोटल पाणी आलं होतं. तुम्ही आता नगर परिषदमध्ये आहेत का? हां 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 हां. नाही, इंजिनियर वगैरे कोणीच आलेलं नाही आहे. जर माझ्या घरात पाणी परत आलं तर फक्त मला आत्मदहन करण्याची परमिशन द्या नगर परिषदमध्ये. आम्ही तपनेश्वर गल्लीतले रहिवासी आहेत, वार्ड क्रमांक 6मध्ये राहतो. गेले 35-40 वर्षापासून आमचा रहिवास आहे. ह्या वार्डामध्ये आतापर्यंत आम्हाला कसल्याच सुविधा कोणी पुरवलेल्या नाहीत, ना नगरसेवकाने ना नगर परिषदने. रस्ता नाही, गटार नाही, वीज नाही. कसं राहतो तर आमच्या आम्हाला माहिती आहे. आम्हाला असं वाटतं की आम्ही अंदमान निकोबार बेटात राहतो का काय. आतापर्यंत कुठल्या सुविधा नगर परिषदला दरवर्षी पावसाळ्यात आम्ही विनंती करतो, अर्ज देतो, सगळं पावसाचं पाणी गटाराचं पाणी आमच्या घरात जातं. ही बघा परिस्थिती काय आहे, सगळं पाणी गटार आहे. आम्हाला भिंत बांधावं लागली तेवढ्यासाठी. भिंत बांधून सुद्धा ती पाणी अडलं नाही, रात्री पूर्ण घरात पाणी होतं. आता जर नगर परिषदने आम्हाला न्याय दिला नाही तर आम्हाला पर्याय फक्त एकच आहे, नगर परिषदमध्ये जाऊन अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करणे. बघू आता ह्याच्यावर काय नगर परिषद आम्हाला देते न्याय.
पाहिजे माहिती का आपल्याला? नालीची सोय पाहिजे. ह्यांनी एक वेळेस रस्ता नाही केला तरी चालते, पण आपली नाली पाहिजे.
घाबरून गेली ती रात्री.
आणि हे काय बघणार आहेत आपल्या आरोग्याबद्दल? काहीच बघणार नाही ते आरोग्याबद्दल आपल्या.
हा,
हे यांना मत द्या ना आले की.
मी अख्खा भिजलो, मी इथून असं टोकले पाणी इकडे घेतलं.
मत मागायला बरोबर येते.
चलताना माझा हात मोडला, पाय घसरला, पडले, प्लास्टर केलंय. आता काय करायचं आम्ही?
खाय नाही पण केलं.
करू नका, गटार करू नका, निदान पावसाचं पाणी निघेल ही तर परिस्थिती करून द्या.
आता तुम्ही म्हणता रस्ता करू नका, गटार नका, पण बाकीचे लोक.
स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.